नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आज आपण ह्या क्रिप्सी मिरच्या फ्राय करून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवते आहे किती छान असा मस्त आवाज येतो आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. अगदी लहान मुले सुद्धा ही mirchi fry खाऊ शकतात. वरण भाताबरोबर चपाती भाजी एक नंबर अप्रतिम अशी लागते आणि पूर्णपणे व्यवस्थित याची कोटिंग होते. पूर्ण टिप्ससहित मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मिरच्या तळण्यासाठी मी इथे खूप फ्रेश अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून त्या घेतलेल्या आहेत. एकदम व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या, त्याला पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. आणि मिरचीच्या बरोबर मध्ये असं कट मारायचं, दोन्ही साईडने नाही, फक्त एका साईडने कट मारायचा आणि बरोबर मध्ये असं थोडंसं ओपन करायची मिरची आणि त्यामधल्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. त्याच्यामुळं काय होतं, जेव्हा आपण बाय चान्स एखादी वेळेस जर आपण बेसन पीठ व्यवस्थित कोट झालं नाही आणि मिरची जर तेलामध्ये पडली तर ती आपलं तेल अंगावरती उडून येऊ शकतं आणि त्याने तिखटपणाही कमी होतो जर आपण त्यातल्या बिया काढल्या तर. म्हणजे अगदी लहान मुले सुद्धा ह्या मिरच्या आवडीने खाऊ शकतात. त्यासाठी आता आपण यामधल्या सगळ्या अशा बिया हलक्या हाताने काढून घेणार आहेत. खूप जास्त प्रेस करायचं नाही तर मिरची आपली तुटून जाईल. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या कट करणार आहे. तुम्हाला अजून एक मिरची कट करून दाखवते. बरोबर मध्ये वरच्या साईडने हळूवार एक साईडनेच कट मारायचं खालीपर्यंत आणि अशी थोडी ओपन करायची आणि वरच्या साईडला जे असतात ना बिया त्या काढून घ्यायच्या. अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यातले बिया काढलेल्या. आता आपण बेसन पीठ दोन चमचे घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा मीठ, म्हणजे तुम्ही चवीनुसार मीठ ॲडजस्ट करा. तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ दोन चमचे घेतलं तरी पण चालेल, पण मी बिना तांदळाचं पीठ घेता तुम्हाला फक्त बेसन पिठाने एकदम कुरकुरीत अशा मिरच्या तळून दाखवणार आहे. तर आपण नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं पाणी घ्यायचं आहे. एकदमच यात पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडं पाणी करून हे व्यवस्थित असं याचा डो मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता कितपत घट्ट ठेवायचं. असं जी रिबीन आहे ना ती खूप घट्टही नाही पडली पाहिजे आणि खूप पातळही नाही, इतपत असं सैल आपण बेसन पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता आपलं बेसन पीठ मळून झालेलं आहे, तोपर्यंत आपण ते पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. आणि ज्या मिरच्या आहेत ना त्यामध्ये थोडंसं मीठ आहे ना ते सगळ्या मिरच्यांमध्ये चोळून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये मिरच्या पानचट नाही लागणार, ते चवदार लागतील. त्यामुळे आतमध्ये थोडंसं सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ चोळून घ्यायचं आहे. मिरच्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण मिरच्या यामध्ये टाकून घेऊयात. तर मिरच्या कोटिंग कशा करायच्या, तर सगळ्यात पहिल्यांदा हे चार बोटं आहेत ना, त्याला बेसन पीठ लावायचं थोडंसं. जास्त बेसन पीठ आतमध्ये टाकायचं नाही, नाहीतर मग आतमध्ये बेसन पीठ आहे ते कच्चंच राहतं. आणि एकदम पूर्ण साईडने फक्त असं डीप करायचं, मिरची उचलायची आणि हळूवार आपलं तेलामध्ये सोडून द्यायची. ह्यानी बेसनही तेलामध्ये उडत नाही आणि पूर्ण बाजूने मिरचीला कोटिंग होतं. ही सगळी प्रोसेस आहे मीडियम गॅसवरती करायची. खूप हाय गॅस ठेवायचं नाही मिरच्या तळताना. मीडियम गॅसवरती पूर्ण मिरच्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्या कोटिंग करून यामध्ये टाकून घेणार आहे. जितपत तुमच्या मिरच्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच मिरच्या तुम्ही यामध्ये टाका आणि दोन ते चार मिनिटांनंतरच त्याला ना हलवायचं आहे. जर खालून निघल्या नाही तर दुसऱ्या एखाद्या उलटण्याने किंवा दुसऱ्या कुठल्या साहाय्याने चमच्याने ते व्यवस्थित असं खालून त्याच्या कडा लूज करून घ्यायच्या आणि पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे, गोल्डन, अप्रतिम मस्तच. आणि पूर्ण बाजूने कोटिंग झालेले आहे. या बाजूने मी आणखी तीन ते चार मिनिटं तळून घेतलेल्या आहेत मिरच्या आणि या आता मी काढून घेते. आता अशाच प्रकारे मी बाकी सगळ्या मिरच्याही तळून घेणार आहे. सगळ्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने कोटिंग झालेली आहे आणि एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. फक्त आपण बेसन पीठच यूज केले आणि अजिबात तेलकट झालेलं नाही. अगदी लहान मुले सुद्धा ह्या मिरच्या आवडीने खाऊ शकतात. एकदम खमंग चवदार लागतात. अनिशाच रेसिपीला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुम्ही फ्रीमध्ये करू शकता आणि कमेंट करा, शेअर करा. Thank you.